श्री स्वामी समर्थ. ७ ऑगस्ट २०२४, श्रावण शुक्ल तृतीया. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. आज महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही योग्य पद्धतीने घेऊ शकाल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरीमध्ये आज तुम्हाला अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. भावंडांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक लाभांमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचं महत्त्वपूर्ण आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, व्यवसायामध्ये आर्थिक गुंतवणुकी वाढवणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. त्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आजचं ग्रहमान हे तुम्हाला नवीन योजना राबवण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज फसवी परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरचे प्रवास घडवण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा तुम्ही तुमचं मतप्रदर्शन करू नये. आज चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे आजचा दिवस तुम्ही आनंदी व्यतीत करू शकाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मरून आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज महत्त्वाचे निर्णय सावधपणे घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज तुम्ही प्रयत्न करावेत. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे.